नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बुधवार दिनांक बारा फेब्रुवारीला आहे पौर्णिमा, म्हणून या पौर्णिमेला माघ पौर्णिमा किंवा नव्याची पौर्णिमा असेही म्हणतात. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा, देवी लक्ष्मीची पूजा आणि चंद्र यांची पूजा केली जाते. मात्र माघ महिना हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असल्याने या महिन्यात भगवान विष्णूंची पूजा, आराधना, उपासना केल्याने सुखाची प्राप्ती होते. त्यामुळे या महिन्यातील पौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला आणि त्याचबरोबर दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्याला बत्तीस पट पुण्य मिळते. माघ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्योदयापूर्वी गंगेत स्नान करावे. आपल्याला गंगेत स्नान करणे शक्य नसेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करावी. सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देत असताना ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. या माघ पौर्णिमेला आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करावा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंगळवार अकरा फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर पौर्णिमा तिथी चालू होईल. तर बुधवार दिनांक बारा फेब्रुवारीला रात्री सात वाजून बावीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रत्येक पौर्णिमेला जे कोणी सत्यनारायण पूजा करतात त्यांनी मंगळवारी सायंकाळी सात नंतर आपण सत्यनारायण पूजा करावी. जर आपल्याला मंगळवारी पूजा करणे शक्य नसेल तर आपण बुधवारी बारा फेब्रुवारीला आपण सत्यनारायण पूजा करू शकता. पौर्णिमेचा उपवास हा आपल्याला बुधवारी बारा तारखेलाच करायचा आहे. देवी लक्ष्मीची कोणतीही सेवा करणार असाल, जर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करणार असाल तर आपल्याला ती बुधवारीच करायची आहे. तर या माघ पौर्णिमेला आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपली मुले जर लहान असतील तर देखील केला तरी चालेल किंवा मुले मोठी असतील तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय आपण करायचा आहे. बऱ्याच आईवडिलांची अशी तक्रार असते की आमची मुले ऐकतच नाहीत, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, अभ्यास करायला कंटाळा करतात. पहिला मुले खूप हुशार होती पण आता मुले अभ्यासच करत नाहीत. मुलांचे शिक्षण पूर्ण झाले आहे पण मनासारखा जॉब मिळत नाही किंवा मनासारखा जोडीदार मिळत नाही, लग्न जुळत नाही. लहान मुले असतील तर ती सतत किरकिर करत असतील. आपली मुले अशी का करत आहेत हे आपल्याला कळत नाही. तर आपल्या मुलांच्या कुंडलीत काही दोष निर्माण झाल्यास किंवा मुलांना नजर लागली असल्यास मुलांचे वागणे बदलते. मुलांना फक्त बाहेरच्या लोकांची नजर लागते असे नाही तर घरातल्या लोकांची देखील नजर लागते. आईवडिलांची नजर देखील मुलांना लागत असते. त्याचबरोबर मुले कुठे बाहेर अनोळखी ठिकाणी गेली असते, ती जागा जर चांगली नसेल, तेथे काही दोष असतील तर त्यामुळे देखील मुलांचे वागणे बदलत असते. तर अशा मुलांसाठी आईने माघ पौर्णिमेला एक उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहेत. हा उपाय आपल्याला बुधवारी बारा फेब्रुवारीला करायचा आहे. यासाठी आपल्याला एक मूठ तांदूळ लागणार आहे. हे तांदूळ आपण न धुता घेतले तर देखील चालेल. या तांदळाचा भात शिजवत असताना यामध्ये मीठ टाकायचे नाही. आपण जर हा उपाय दोन मुलांसाठी करणार असाल तर त्यासाठी वेगवेगळ्या वाट्यांमध्ये वेगवेगळा भात शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ टाकायचे नाही किंवा भात शिजवताना ते तांदूळ धुवूनही घ्यायचे नाही. तर असाच आपल्याला हा भात शिजवायचा आहे. हा भात आपल्याला एखाद्या कागदावर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण या भाताचा आपल्या मुलांवर उतारा करायचा आहे. यासाठी आपल्या मुलांना एका ठिकाणी उभं राहायला सांगायचं आहे आणि त्यांच्या पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला घड्याळाचे काटे फिरतात त्याप्रमाणे आपल्याला हा भात सात वेळा उतरून घ्यायचा आहे. यासाठी मुलाचे तोंड दक्षिणेकडे करू नये. कोणत्याही दिशेला तोंड करून उभे राहिले तरी चालेल, फक्त दक्षिणेकडे तोंड करून मुलांना उभे करू नका. अशा पद्धतीने हा आपला उतारा करायचा आहे. त्यानंतर हा भात आपल्या घराच्या बाहेर किंवा घरापासून थोड्या अंतरावर आपण हा भात ठेवलेला कागद ठेवून यायचा आहे. या उपायाने आपल्या मुलांना जर नजर लागली असेल आणि मुले जर सतत चिडचिड करत असतील, रडत असतील किंवा अभ्यास करत नसतील तर त्यांच्यासाठी हा उपाय जरूर करावा. या उपायाने आपल्या मुलांच्यामध्ये नक्कीच फरक जाणवेल. आपली मुले अभ्यास करू लागतील किंवा जर मुले लहान असतील तर ती जास्त किरकिर करणार नाहीत. माघ पौर्णिमेला दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण काळ्या आणि पांढऱ्या तिळाचे जरूर दान करावे. त्याचबरोबर आपण भगवान विष्णूंची या दिवशी भरपूर सेवा करावी. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण जरूर करावे. बरं तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.